बीज अंकुरे अंकुरे ओल्या मातीच्या कुशीत, कसे रुजावे बियाणे माळरानी खडकात. बीज अंकुरे अंकुरे ओल्या मातीच्या कुशीत, कसे रुजावे बियाणे माळरानी खडकात. अंकुराचे होता रोप, होई रोपट्याचे झाड, मुळ्या रोवून रानात उभे राहील हे खोड. निळ्या आभाळाच्या खाली प्रकाशाचे गीत गात, कसे रुजावे बियाणे माळरानी खडकात. बीज अंकुरे अंकुरे ओल्या मातीच्या कुशीत, कसे रुजावे बियाणे माळरानी खडकात.
जे जे आपणासी ठावे ते ते दुसऱ्यासी शिकवावे, शहाणे करून सोडावे सकल जन.
आता कुणाला शहाणा करून सोडणार आहे?
मधुला करून झालंच आहे.
माई, हसू नकोस. परवा मधुने 16चा पाढा काय धाड धाड म्हणून दाखवला.
खरं की काय? कमाल आहे हो गोट्या तुझी. मला काही जमणार नाही रे बाबा.
अगं माई, मनावर घेतलं ना तर कुणीही शिकू शकतं. तू सुद्धा.
अरे पण मी कुणाला काय शिकवणार?
वा वा, माई माई फार छान शिकवतात बरं. अरे काय बिशाद, एकदा शिकवल्यावर कोणी विसरेल.
मग माई, तू मनावर घेच.
काय?
तू शिकव.
अरे पण कुणाला?
अगं माई, कितीतरी बायका आहेत ज्यांना लिहिता वाचता येत नाही. महात्मा फुल्यांनी घरीच शाळा काढली होती बायकांसाठी.
हो, पण त्या काळात फार त्रास झाला त्यांना. अर्थात आता परिस्थिती बदलली आहे.
माई, तुला शिवणं, कपडे बेतणं फार छान येतं. ते जरी शिकवलं ना तर कितीतरी बायका स्वतःच्या पायावर उभ्या राहू शकतील.
हो, पण मग घरातली कामं, स्वयंपाक तो कोण करणार?
अगं पोरं करतील ना मदत.
नाही हो दादा, तुम्हाला पण मदत करावी लागणार.
बरं बा, ठीक आहे.
माई, स्वयंपाकानंतरही बराच वेळ असतो.
हो, पण तो सगळा झोपेत जातो.
त्या वेळात तू बायकांना मदत केलीस तर?
त्यांना ज्ञान मिळेल आणि ज्ञानदानासारखं दुसरं पुण्य नाही. गोट्या, तू फार मुद्द्याचं बोललायस आज. माईनी हे करायलाच हवं.
तर मग ठरलं.
ठरलं.
हे काय माईसाठी पुस्तक आणले की काय?
नाही, तुमच्यासाठी.
का बा?
ज्ञान.
ज्ञान म्हणजे?
अहो दादा, तुमची ज्ञान लालसा परिस्थितीमुळे अपूर्ण राहिली ना.
हो
तुम्हीच नाही का सांगितलं त्या दिवशी?
हो ना.
ती आता पूर्ण करा.
आणि ज्ञानासारखं पवित्र दुसरं काहीच नाही या जगात.
हम्म.
पण
आता पण बिण काही नाही.
हम्म.
ती पुस्तकं घ्या आणि अभ्यासाला लागा.
पण हे काय वय आहे का माझं अभ्यासाचं? आणि माझी कामं कोर्टाची महत्वाची.
हो हो, आणि आम्हाला काही कामं नाहीत वाटतं घरात, तरी सुद्धा आम्ही बायकांचा वर्ग चालवणार आहोत. हो की नाही रे गोट्या?
हो.
अरे पण गोट्या, मी काय म्हणतोय,
आहा गोट्या, आता कुणाचं काहीही ऐकायचं नाही आणि ऐकून घ्यायचं नाही.
हम्म. हम्म.
पण तुमची एवढी सक्ती का?
म्हणजे पुरुषांनीच बायकांवर सक्ती करावी वाटतं, हे बरोबर आहे का रे गोट्या?
नाही दादा, माईचं म्हणणं बरोबर आहे. आगरकरांना कळलं तर त्यांना काय वाटेल?
बापरे.
बापरे नाही, आता अभ्यास.
हम्म.
अगं बाई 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 बाई. अहो दादा, तुम्ही घाबरताय कशाला? मी घेते ना तुमचा अभ्यास.
आणि जर कुणाला स्वप्नपूर्तीची संधी आली असेल तर ती उगीच दौडायची कशाला?
हम्म. हम्म.
पण
हम्म. त्यासाठीच तरी पुस्तकं आणली आहे.
गोट्या रे,
अहो मुलं एवढी म्हणतायत तर त्यांचं मन मोडायचं कशाला?
हम्म.
दुखावणार नाहीत का ती?
अहो दादा, तुम्हीच नाही का म्हणाला होतात मुलं म्हणजे देवाघरची फुलं.
तुम्ही पण हा बापरे, म्हणजे सगळेच दोर कापलेले दिसत आहेत. एखाद्याला खिंडीत गाठणं बरं नाही.
गोट्या, आता माघार घ्यायची
हम्म.
हा
नाही, गड सर झालाच पाहिजे.
हम्म. हम्म. आणि इंटरमिडिएटची परीक्षा दिलीच पाहिजे.
अरे तू सुद्धा
सुमे, जा नारळ घेऊन ये.
हो, आत्ता सांगते.
आणि फोड माझ्या डोक्यावर.
हो.
आ हसतोय.
काय हो, कोण आहात तुम्ही? हा,
मी मी आहे.
मी कोण? चांगले धडधाकट दिसता आणि अशी कामं करता?
अशी अशी म्हणजे
चोरी चोरी करायला आलात ना तुम्ही?
मी चोर नाहीये बाळ.
मग असे लपून छपून का आलात चोरासारखे?
स्वतःला लपवायला चोरांपासून.
चोर? कोण चोर?
या देशाची ज्यांनी लूट चालवली ते गोरे इंग्रज.
म्हणजे?
काय रे, या इथे पूर्वी वामनराव राहायचे ना?
म्हणजे अजूनही राहतात.
अजून? मग तुला कधी पाहिल्याचं आठवत नाही मला. तू कोण?
मी गोट्या.
कोट्या?
गोट्या, कोणाशी बोलतोस रे?
हा.
भरत,
दादासाहेब.
चल आज चल लवकर.
हो.
अरे परवाच वर्तमानपत्रात तुझं नाव वाचलं. तुला पकडून देणाऱ्याला 1 सहस्त्र रुपयाचं इनाम ठेवलंय सरकारनं.
माझ्यावर सोपवलेली कामगिरी पार पडेपर्यंत तरी पोलिसांच्या तावडीत न सापडण्याचा प्रयत्न चाललाय माझा.
गोट्या, पाणी आणतोय ना?
हो.
अहो, काय खायला करताय?
हो, करते ना.
नाही, नको नको.
अहो, त्याला काय होतंय? भात पिठलं करायला असा किती वेळ लागतो? आलेच.
नाही हो, खरंच तुम्हाला खूप
असून दे रे. मला वाटतं स्वयंपाक होईपर्यंत थोडासा आराम तरी कर.
आराम नाही दादासाहेब. आता पारतंत्र्याची बेडी तुटल्याशिवाय, हा देश स्वतंत्र झाल्याशिवाय आराम नाही.
पण तो दिवस आता मलाही जवळ दिसतोय. अरे तुम्हा तरुणांच्या चळवळी, सुभाषबाबूंचं जपानशी असलेलं संधान.
नाही नाही दादासाहेब, नाही. आमचा त्या मार्गावर विश्वास नाही.
कारण दादासाहेब, त्यातून फक्त संघर्ष निर्माण होईल आणि युद्धाची परिणती शेवटी रक्तपातातच होते. पण गांधीजींचा साधनशुचितेवर विश्वास आहे. साध्यनुकूल साधनांचाही ते विचार करतात आणि म्हणूनच आम्हाला जाळपोळ, हिंसा, रक्तपात टाळायचा आहे.
दादा, आमच्या शाळेतली मुलं देखील गांधीजींचा जय जयकार करत होती. त्यांच्या चळवळीला पाठिंबा म्हणून शाळा जाण्याचा बेत करतायत.
नाही,
का?
हा मार्ग गांधीजींना आवडणार नाही. त्या मुलांना कोणीतरी थांबवायला हवं, परावृत्त करून त्यांना योग्य दिशा दाखवायला हवी.
दादा, मी आलोच.
कोण आहे आत? दार उघडा, दार उघडा. कोण आहे आत? दार उघडा.
दादा, दादा लवकर या. चोर, चोर, दादा लवकर या. दादा, दादा,
काय रे, कशाला रडतो?
मी याला चाललो होतो तर इथे चोर होता तो, इथेच होता. तिकडे पळाला, मला बघून तो तिकडे पळाला, मग तो तिथे गेला, तिथे गेला तो. तिथे टोपी, मी सांगितलं तिथे टोपी.
घाबरे हवालदार, तुम्ही तिकडे, तुम्ही या साईडला.
तो बघा भिंतीवर उडी मारली त्याने, तिथे गेला तो.
हो सर.
अहो अहो, तुम्ही जाऊ नका.
घाबरे
आई ग. दादा, दादा मला वाचवा, तो येतोय परत. दादा मला वाचवा, मला भीती वाटते. मी काय करू? दादा लवकर या, दादा लवकर या बाहेर. चोर, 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 मला भीती वाटते दादा, लवकर या ना दादा, लवकर या दादा, दादा चोर, मला भीती, मला चोर.
काय रे, घाबरू नको, पोलीस पकडतील त्यांना. हे बघ. शाबास गोट्या, अरे केवढं मोठं काम केलं.
कसं सुचलं रे तुला वेळेवर?
सुचलं.
चला.
उज्ज्वल, थांब. उज्ज्वल, उज्ज्वल, मुकाट्याने
पोलीस, पोलीस, गोट्या पोलीस.
अरे शाळा पेटवतो का?
पोलिसांनी गोट्याला पकडला. माई, दादा, दार उघडा लवकर. माई, दादा, पोलिसांनी गोट्याला पकडला.
पण मला खात्री आहे हो, शाळा जाळायला तो नक्कीच गेला नाही.
हो, पण पोलिसांचा आरोप तर फार स्पष्ट आहे. कठीण आहे. तरी मी जामिनावर सोडून आणतो त्याला, पण उद्या कोर्टात उभं राहावं लागेल.
राष्ट्रीय संपत्तीचे नुकसान करणे, लोकक्षोभ भडकवणे, दंगा करणे, नागरी शांतता भंग करणे इत्यादी आरोपावरून विश्वास लेले उर्फ गोट्या यावर खटला चालविण्यास सुरुवात होत आहे.
तुला आरोप मंजूर आहे?
आम्ही आमच्या शाळेच्या.
जास्त बोलू नकोस. तुला आरोप मान्य आहे?
नाही.
तुम्ही आरोपीला आग लावीत असताना पकडलं?
नाही.
मग निदान तुम्ही त्याला आग लावताना पाहिलं?
नाही.
तुम्हाला पाहिल्यावर त्यानं पळून जायचा प्रयत्न केला?
नाही. हो, पण त्यांच्या हातात मशाल होती.
नाही झाला महावृक्ष जरी नसे कल्पतरू, नाही झाला महावृक्ष जरी नसे कल्पतरू, फुला फळांचा त्यावरी नाही आला रे बहरू, क्षणभरी विसावेल वाट सरू सावलीत, कसे रुजावे बियाणे माळरानी खडकात, बीज अंकुरे अंकुरे ओल्या माती.
कुशीत कसे रुजावे बियाणे माळरानी खडकात.
स्वतःच लावलेल्या वृक्षावर कुऱ्हाडीने घाव घालणाऱ्या वेडसर माणसांच्या पंक्तीला मलाही बसवला, त्याचं मला अतोनात दुःख होत आहे. आम्ही लहान आहोत, तरीही आम्हाला वाटतं की आमच्यावर जुलमानं राज्य करणारे हे इंग्रज या देशातून हाकून द्यावेत. पण त्यासाठी आम्ही कोणत्याही बेकायदेशीर मार्गाचा अवलंब स्वप्नात सुद्धा केलेला नाही. ज्या शाळेनं आम्हाला मोठं केलं, जी शाळा आम्हाला शहाणं करीत आहे, तीच शाळा जाळण्याचा पाप आम्ही कसे करू? काही मुलं शाळा पेटवणार होती याची कुणकुण आम्हाला लागली होती, म्हणूनच आम्ही तिथे पोहोचलो. पण पोहोचण्यापूर्वीच शाळेच्या एका भागाला आग लागली होती. आमची चाहूल त्यांना लागली आणि ती मुलं हातातील पलिते टाकून पळाली. त्यांचे चेहरे मात्र आम्हाला दिसले नाहीत.
माई, गोट्याची सुटका झाली.
पांडू, पांडू, अरे काय सांगतोस काय तू?
हो, त्याला वाजत गाजत आणलंय. अगं बाई गोट्या, ती बघ कोणाची मोठी मोटार आली आहे.
बापरे, एवढी मोठी मोटार!
काय गोट्या, कसा आहेस तू?
ठीक.
हा, दादासाहेब आहेत का घरात?
हो. दादा, कोणीतरी तुम्हाला भेटायला आलाय.
नमस्कार वामनराव.
नमस्कार.
बसा बसा. मी जमनालाल गोपालदास.
म्हणजे?
जाऊ द्या हो, कोणीतरी म्हटलेलंच आहे नावात काय आहे. आता गावाबद्दल म्हणाल तर मी मूळचा कलकत्त्याचा.
बर.
व्यवसायानिमित्त देशभर हिंडावं लागतं.
हो.
मी काल मुद्दाम आलो होतो कोर्टात.
कोर्टात आपण?
तो माझ्या कामाचा एक महत्त्वाचा भाग. गोट्या आपलाच मुलगा ना?
हो.
मोठा हुशार मुलगा आहे, सत्यप्रिय आहे.
हं. <chuckles>
इतर मुलांपेक्षा तो निश्चितच वेगळा आहे.
हं.
काल मी त्याला भेटलो होतो कोर्टाबाहेर.
आपण त्याला भेटलात?
हो, मी त्याला विचारलं, आग लावताना तू मुलांना पाहिलं होतंस, तर मग त्यांची नावं का नाही सांगितलीस?
मग काय म्हणाला तो?
तो म्हणाला, त्यांचा मार्ग चुकला असेल, पण ते काही माझे दुश्मन नव्हेत.
हं. हं.
माझे दुश्मन आहेत इंग्रज.
<chuckles> असं म्हणाला तो?
हो, तेव्हाच त्याचा वेगळेपणा माझ्या लक्षात आला.
हं.
माझ्याकडे एवढी धनदौलत आहे, गाड्या आहेत, बंगले आहेत.
बरं, मग?
म्हटलं या सगळ्याचा या मुलाकरता काही उपयोग झाला तर पाहावं.
म्हणजे तुम्ही त्याला दत्तक घेणार आहात की विकत?
वामनराव, तो काही तुमच्या रक्ताचा नाही.